अहमदाबादमध्ये एक प्रचंड मोठा अपघात झाला आहे. अहमदाबादमधील मेघानीनगर परिसरात एअर इंडियाचं ड्रीम लायनर 787 हे विमान कोसळलं. या विमानात तब्बल 242 प्रवासी आणि 10 क्रू मेंबर्स होते. हा अपघात इतका भीषण होता की 700 फुटांवरून कोसळलेल्या विमानाने संपूर्ण परिसर हादरला. प्रथमदर्शनी मोठ्या जीवितहानीची शक्यता व्यक्त केली जाते. हे विमान दुपारी 1 वाजून 38 मिनिटांनी अहमदाबादहून लंडनसाठी रवाना झालं होतं. मात्र काही मिनिटातच टेक ऑफ नंतर मेघानीनगरमध्ये विमानतळापासून अगदी 15 किलोमीटरवर हा अपघात घडला. दूर प्रवासासाठी विमानात मोठ्या प्रमाणावर इंधन भरलेलं होतं, त्यामुळे अपघातानंतर तिथे भीषण स्फोट झाला आणि आग लागली. या विमानात गुजरातचे माजी मुख्यमंत्री Vijay Rupani हे प्रवास करत असल्याची माहिती आहे. त्यांच्या बोर्डिंग पासचा फोटो समोर आलाय. अपघाताबद्दल कळताच केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी गुजरातच्या मुख्यमंत्री आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना तात्काळ फोन केलाय. सध्या अहमदाबाद एअरपोर्ट नॉन ऑपरेशनल करण्यात आला आहे. या घटनेबाबत जी काही अधिकृत माहिती एअर इंडिया आणि अधिकाऱ्यांकडून पुढे येईल ती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू.